रविवारी तुळशी पूजेला सुट्टी असते, तुम्हाला माहीत आहे का? <clears throat> सॉरी, माझा अ, घसा खूप खराब आहे आणि हा पण एक रिझन आहे की मला हे आज कळलंय, कारण युजली घसा खराब असेल तर तुळशीची पानं, हनी हे घेते मी. अ, पण आज रविवार असल्यामुळे अ, माझ्या मम्मीने मला ते घेऊ पण नाही दिलंय. आणि कॅलेंडरप्रमाणे असं झालं की आज आहे तुळशी विवाह, तर <clears throat> मी ठरवलं ओके संडे आहे आणि तुळशी विवाह आहे, तो आज नॉनव्हेज नॉनव्हेज नाही खायचं. पण माझी मम्मी म्हणाली की नाही, संडे जरी असला अम, तरी तुळशी विवाह वा- विवाह आज नाही करायचा आपण, कारण संडेला तुळशी विवाह किंवा तुळशी पूजा होत नाही. तर मी म्हटलं असं कसं, कॅलेंडरमध्ये तर आहे. तर मी सासूबाईंना फोन केलं, मी त्यांना विचारलं असं काही आहे का, तर त्या म्हणाल्या <clears throat> आपल्यात असं काही नाही. तर मी थोडं रिसर्च केला आणि रिसर्चमध्ये मी मराठीत अ, काही आर्टिकल्स वाचले. त्यात होतं की रविवारी तुळशी जी आहे ती उपवास करते विष्णूंसाठी आणि आपण जर पाणी घातलं किंवा पान तोडलं तुळशीचं किंवा काहीतरी, मग त्यांचा तो उपवास मोडतो. <clears throat> आणि मग मी माझ्या आत्या, मी उत्तराखंडची आहे, आ, तर मी माझ्या आत्यांना फोन केलं आणि त्यांना विचारलं, तर त्यांचं असं म्हणणं आलं की रविवारी अ, विष्णू म्हणालेले की अ, त्या दिवशी अ, <clears throat> मी आराम करेन आणि ऑब्व्हियसली तुळशीमध्ये लक्ष्मी माताचा रूप असतो, तर अ, लक्ष्मी माता पण त्यांच्यासोबत आराम करतात त्या दिवशी, म्हणून तो आराम भंग नाही झाला पाहिजे, म्हणून त्या दिवशी ना त्यांची पूजा करायची ना पानं तोडायची वगैरे. आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे आणि मला माहीतच नव्हतं. शंतनू, तुला माहित होतं?
नाही, मलाही माहीत नव्हतं. अं, मी लहानपणापासून माझ्या आजीला, म्हणजे माझ्या अं, मी त्यांना सगळे आम्ही सगळे आई म्हणायचो, त्यांना पूजा करताना पाहिले. त्या पाणी घालायच्या आणि रोज एक तुळशीचं पान तोडून खायच्या. पण अं, रविवारी त्यांनी असं काही केलं नाहीये अं, हे मला आठवत नाही. आणि अर्थातच मम्मीला जेव्हा बोललो मी, तर मम्मी पण मला म्हणाली की अशी काही प्रथा अं, तुळजापूरमध्ये नाहीये. सो माझ्यासाठी पण हे थोडंसं सरप्रायझिंग होतं. आणि जे आत्ता तू आर्टिकल वाचलेस त्याच्यामध्ये रविवार सोबत एकादशीचा पण उल्लेख होता.
बरोबर, हा.
की एकादशीला पण पूजा करायची नसते किंवा पान तोडायचं नसतं किंवा पाणी घालायचं नसतं.
हा. हम्म.
तर अं, हे थोडंसं आश्चर्यकारक आणि आत्ता नवीन कळलेली माहिती आहे मला.
मग हा, आणि एका आर्टिकलमध्ये तर असं होतं की बऱ्याच लोकांना सवय असते चहा बनवताना ते तुळशीची पानं टाकतात, because त्याच्यात खूप अ, आयुर्वेदिक प्रॉपर्टीज असतात आणि अ, अ, ती हेल्थसाठी आपल्या खूप छान असते, तर ते शनिवारीच तुळशी पान तोडून ठेवतात असं मी त्या आर्टिकलमध्ये पण वाचलं. अ, आणि कधी कधी मला काय वा- वाटतं माहिती आहे की हिंदू धर्मात ज्या प्रथा आणि हे सगळं आहे ना, त्याचं असं कुठेतरी एक प्रॉपर एक्सप्लेनेशन असायला हवं आहे. आणि यूथ जो आहे ना तो म्हणून मला वाटतं कन्फ्यूज असतो, कारण खूप कन्फ्युजन आहे, काय चूक काय बरोबर. आता अर्थातच आमचं लव्ह मॅरेज असल्यामुळे आम्ही काय करतो, मी ॲटलिस्ट मी तर काही गोष्टी <laughs> माझ्या सोयीप्रमाणे <laughs> माझ्या इकडच्या करते जेव्हा मला कम्फर्टेबल असतं, आणि जेव्हा <clears throat> काही अ, गोष्टी ह्यांच्या मला कम्फर्टेबल असतात तर मी मला ती मुभा मी स्वतः दिली आहे की कधी इकडचं कधी इकडचं मी फॉलो करते. तर अ, हां, ते एक बेनिफिट झालं लव्ह मॅरेजचं. पण <clears throat> कुठेतरी ह्याचं ना मला वाटतं एक एक्सप्लेनेशन व्यवस्थित असलं पाहिजे, ज्याने ना यूथ कन्फ्यूज नाही हो कन्फ्यूज नाही होणार आणि त्यांना ते सोपं जाईल लर्न करायला किंवा अंडरस्टँड करायला. आणि बऱ्याच लोकांना मी खरं तर अजून काही लोकांना पण फोन केलेले, पण का हे रिझन कोणाला माहीतच नव्हतं किंवा काही लोकांना तर माहीतच नव्हतं असं काही आहे का. आणि <clears throat> परत आज एकादशीचं असं काही आहे की नॉर्थ इंडियामध्ये काल बऱ्याच लोकांनी तुळशी विवाह केलं कारण ते संडे फॉलो करतात म्हणून, आणि परत इकडे काहीतरी सूर्य अं, सूर्योदयवाला एकादशी असं ते खूप कन्फ्युजिंग आहे. एनिवे, तुमच्या तिथे तुम्ही काय पाळता ते <clears throat> तुम्ही सांगा.
तर ज्या प्रकारे आज आम्हाला ही गोष्ट कळली, अं, एक नवीन माहिती, एक नवीन प्रथा, प्रथा जुनी आहे पण पहिल्यांदा आत्ता आम्हाला कळली. तशीच तुम्हाला कधी कळली? आत्ता या व्हिडिओमधून कळली की तुम्हाला आधीपासून याची कल्पना होती? आणि जर तुम्ही हे ऐकलंय, वाचलंय तर ते कुठून, कोणाकडून अं, हे ऐकायला किंवा वाचायला आम्हाला आवडेल, तर कमेंट्समध्ये सांगा.
Okay, bye bye, waiting.